Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर बघा मग आज मी तुमच्यासोबत खूप सुंदर अशी ट्रेंडिंग ब्लाऊजची डिझाईन शेअर करणार आहे. बऱ्याचदा आपल्याला त्याच त्याच डिझाईन बघून कंटाळा येतो. डिझाईन कशी बनवावी, कॅनव्हास पेपर यूज करायचा की नाही, पॅच असेल तर तो कसा बनवायचा, कसं जॉईन करायचं, हे बरेचसे प्रश्न पडलेले असतात. आणि साडी खूप छान असते आणि डिझाईन वेगळी युनिक बनवायची आहे. तर आज मी तुमच्यासोबत खूप सुंदर अशी लेटेस्ट ट्रेंडिंग ब्लाऊजची डिझाईन शेअर करणार आहे. तर बघा ही जी काही डिझाईन आहे त्याची कटिंग आणि स्टिचिंग दोन्ही पण मी तुम्हाला अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स आहेत सांगणार आहे, जेणेकरून हा व्हिडिओ बघून तुम्हाला अशी छानशी लेटेस्ट ट्रेंडिंग ब्लाऊज डिझाईन सहज बनवता येईल. एवढंच नाही तर ह्या डिझाईनमुळे आपल्या साडीला आणि ब्लाऊजला इतकं सुंदर लुक येईल, कारण की बऱ्याचदा साडीचं लुक हे आपल्या ब्लाऊजवर डिपेंड असतं. ब्लाऊज कुठल्या पॅटर्नचा आहे, डिझाईन कशी आहे, ह्या सगळ्या गोष्टी. सो त्यासाठी मग तुम्हाला नक्कीच म्हणजे फायदा होईल की ही डिझाईनमुळे तुम्हाला ब्लाऊज कसा असावा किंवा साडीला लूक येण्यासाठी तुम्ही डिझाईन कशी बनवू शकता, तर याची नक्कीच आयडिया येईल. आणि ही ही आयडिया तुम्ही तुमच्या कस्टमरला सुद्धा देऊ शकता, म्हणजे नक्कीच तुमचे कस्टमरसुद्धा खुश होतील आणि कस्टमर तुमचे फिक्स होतील, ते अजून वाढतील सुद्धा. ठीक आहे, चला मग आता वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. आणि हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पुन्हा नक्की बघा, जेणेकरून हा व्हिडिओ बघून डिझाईन कशी बनवावी सोप्यात सोप्या पद्धतीने, तर हे तुमच्या सहजच लक्षात येईल. ठीक आहे,
तर हे बघा इथे हा बॅक नेक आपण कट करून घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकता त्यावर खूप असं एम्ब्रॉयडरी वर्क केलेलं आहे, त्याला काठसुद्धा आहे. आणि त्यानंतर हे बघा त्यासाठी आपण हा अस्तरचा बॅक नेकसुद्धा कटिंग करून घेतलेला आहे आणि जो ब्लाऊजचा आहे तो आपण एक्स्ट्राचा कट केलेला आहे. तर याचं मेजरमेंट कसं आहे ते सांगते. तर हे बघा इथे उंची आहे बारा आणि एक इंच मार्जिन, तर टोटल तेराला मार्किंग करून घेतलेली आहे. त्यानंतर इथे आपण अडीच इंच गळा रुंदी आणि साडेपाच शोल्डर घेतलेला आहे. या ब्लाऊजचा मुंडासुद्धा आपण साडेपाच इंच घेतलेला आहे, दीडचं मार्किंग करून मुंड्याचा आकारसुद्धा दिलेला आहे. त्याचबरोबर आता ह्या ब्लाऊजची जी छाती आहे ती आहे बत्तीस, तर बत्तीसचा चौथा भाग किती होतो मग आठ, आठ चौक बत्तीस आणि दीड इंच मार्जिन, तर टोटल साडेनऊला मार्किंग करून हा बॅकनेक आपण कटिंग करून घेतलेला आहे. तर आता सगळ्यात आधी आपण जो काही आपला आकार असेल ना तो आपला जो काही अस्तर कटिंग केलेला आहे ना त्यावर देणार आहोत. तर हे बघा हे घेतलेला आहे मी अस्तरचा बॅकनेक कटिंग केलेला. अडीच इंच गळा रुंदीची मार्किंग ऑलरेडी आपण केलेली आहे. त्यानंतर इथे बघा मागचा गळा जो आहे तो जेवढा असेल तुमचा त्यामध्ये तुम्ही अर्धा इंच मार्जिन ॲड करायचा आहे. तर इथे बघा आता जेवढा काही गळा असेल तर इथे गळा किती होता नऊ आणि त्यामध्ये मी अर्धा इंच मार्जिन तर टोटल साडेनऊला मार्किंग करून घेतलेली आहे. पुन्हा आडवी खालच्या साईडला गळा रुंदी अडीच इंचाची मार्किंग करून हे बघा या पद्धतीने हा बॉक्स ड्रॉ करून घेतलेला आहे. तर आता आपल्याला याला गळ्याचा आकार द्यायचा आहे. तर हे बघा ह्या पद्धतीने मी मटका गळा जसा असतो ना एक्झॅक्टली तसाच देते, पण इथे काही आपण कॅनव्हास वगैरे लावणार नाहीये, तर कॅनव्हास न लावताच ही डिझाईन आपण बनवणार आहोत. तर हे बघा जी मार्किंग केलेली आहे एक्झॅक्टली त्यावरच आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे. हे बघा तर आता हा गळासुद्धा आपला कट झालेला आहे. तर ओपन करून दाखवते. हे बघा छान असा शेपसुद्धा आलेला आहे. तर आता आपल्याला हा बॅकनेकला लावून घ्यायचा आहे. तर हे बघा सगळ्यात आधी हा जो बॅकनेक आहे ब्लाऊजचा तो सरळ ठेवायचा आहे आणि त्यावर आपल्याला अस्तरचा कटिंग केलेला पार्ट ठेवायचा आहे. पण हे बघा हे वर्क आहे, याला स्टोन आहे, तर सगळ्यात आधी जे काही स्टोन असतील ते काढून घ्यायचे आहे. जर ते मध्ये राहिले तर आपली सुई अटकून सुई तुटते, सुईमध्ये हे स्टोन अटकून. त्यामुळे सगळ्यात आधी आठवणीने हे स्टोन जिथे जिथे तुमची टीप येणार आहे तिथले काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हे बघा हा बॅकनेक सरळ ठेवायचा आहे आणि त्यावर आपण कटिंग केलेला अस्तरचा बॅकनेक ठेवायचा आहे. आणि हे बघा आपण इथे पिनासुद्धा लावून घेऊयात. तर एक मी सेंटरला लावली आहे, त्यानंतर दोन्ही साईडला शोल्डरला सुद्धा आपण इथे पिना लावून घेऊयात. ठीक आहे. तर आता हे बघा गळ्याच्या साईडला आपल्याला साधारणतः पाव इंचाचं मार्जिन ठेवून टीप मारायची आहे. तर इथे काही आपण कॅनव्हास लावणार नाहीये, त्यामुळे अतिशय सावकाश काळजीपूर्वक आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. ज्या पद्धतीने मी टीप मारून घेत आहे ना सेम त्याच पद्धतीने. तर लक्षात राहू द्या बॅकनेक सरळ आहे आणि त्यावर आपण अस्तरचा कटिंग केलेला पार्ट ठेवलेला आहे. हे बघा आता गळ्याच्या साईडला टीप मारून झालेली आहे. त्यानंतर आता खालच्या साईडला आपल्याला साधारणतः अर्धा इंचाचं मार्जिन ठेवून टीप मारून घ्यायची आहे, कारण तुम्हाला आठवत असेल ब्लाऊजच्या उंचीमध्ये आपण एक इंच ॲड करतो, तर अर्धा खालच्या साईडला जातं आणि अर्धा वरती शोल्डरच्या साईडला. ठीक आहे. हे बघा टीप मारून झाल्यानंतर जो काही खालचा एक्स्ट्राचा कपडा असेल तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर हे बघा गळ्याच्या मध्ये सुद्धा एक्स्ट्राचा कपडा आहे तर तो सुद्धा आपण कटिंग करून घेऊयात. हे बघा आता तो कट केल्यानंतर हे बघा गळ्याला आपण छोटे छोटे कट्स मारूयात, जेणेकरून आपल्या गळ्याचा आकार एकदम व्यवस्थित प्रॉपर येईल. आणि इथे वर्क पण आहे एम्ब्रॉयडरीचं, त्यामुळे मग कट्स मारणं खूप गरजेचं आहे, नाहीतर ते व्यवस्थित फोल्ड होणार नाही आणि शेपसुद्धा नीट येणार नाही. तर हे बघा इथे गळ्याला कट्स मारून घेतल्यानंतर आता हे आपण सरळ करून घेऊयात. हे बघा अशा पद्धतीने.
हे बघा, हे कोपरे व्यवस्थित आपल्याला प्रेस करून बाहेर काढून घ्यायचं आहे. आता आपण गळ्याच्या साईडला दाबटीप देऊन घेऊयात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दाबटीप देताना काळजी घ्यायची आहे की जो काही आपला आतमधला अस्तरचा कपडा आहे तो वरती दिसणार नाही, कारण की जर तो दिसला तर आपलं काय होईल, ब्लाऊजची फिनिशिंगच बिघडेल. त्यामुळे एवढी काळजी तुम्ही घ्यायची आहे. तर हे बघा, एकसारखी टीप येईल याची सुद्धा काळजी घ्यायची आहे. मी ज्या पद्धतीने थोडा थोडा कपडा पकडून दाबटीप देते तुम्ही सुद्धा सेम त्याच पद्धतीने द्यायचं, म्हणजे कुठे काही गोळा पण होणार नाही आणि आपला गळ्याचा आकार सुद्धा चेंज होणार नाही. तर हे बघा, गळ्याच्या साईडला दाबटीप देऊन झालेली आहे, फिनिशिंग पण एकदम छान अशी आलेली आहे. ठीक आहे, त्यानंतर आता आपल्याला खालच्या साईडला सुद्धा दाबटीप देऊन घ्यायची आहे. तर पुन्हा सांगेल मी, अस्तरचा कपडा वरती दिसणार नाही याची काळजी घेतच आपल्याला दाबटीप द्यायची आहे, म्हणजे मग आपली ब्लाऊजची फिनिशिंग सुद्धा छान येते. तर हे बघा, इथे कमरेच्या साईडला आणि आता गळ्याच्या साईडला दोन्ही साईडला दाबटीप देऊन झालेली आहे. त्यानंतर आता आपण काय करणार आहोत, जो काही अस्तरचा कपडा आणि ब्लाऊज पीसचा कपडा आहे तो ॲज it is आपल्याला जॉईन करायचा आहे. त्याआधी पुन्हा सांगते, हे बघा, हे स्टोन काढून घ्यायचे आहेत आणि हे बघा, या पद्धतीने आपल्याला व्यवस्थित कडेकडेने टीप मारून घ्यायची आहे, जेणेकरून आपला अस्तर आणि ब्लाऊज पीसचा बॅकनेक एकमेकाला आहे तसा जॉईंट होईल. कारण तुम्हाला आठवतच असेल, आपला जो काही बॅकनेक असतो अस्तरचा तो आपण परफेक्ट कटिंग करतो आणि जो काही ब्लाऊज पीसचा असतो तो आपण एक्स्ट्रा ठेवतो, म्हणजे आपल्याला स्टिच करताना ते अवघड जाऊ नये किंवा कुठे कमी जास्त होऊ नये त्यासाठी. तर हे बघा, अशा पद्धतीने आता सगळ्या साईडने जॉईन केल्यानंतर मेन फॅब्रिक म्हणजेच ब्लाऊज पीसचा जो कपडा एक्स्ट्राचा आहे तो अशा पद्धतीने आपल्याला कडेकडेने कट करून घ्यायचा आहे. एक साईडचं झालं, सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडचं सुद्धा मुंड्याचा वगैरे आकार चेंज होणार नाही याची सुद्धा काळजी घ्यायची आहे. तर हे बघा, हे एक्स्ट्राचा कपडा आपला कट झालेला आहे आणि हा बॅकनेक आपला परफेक्ट रेडी झालेला आहे. त्यानंतर हे बघा, आता याचा सेंटरला आपल्याला मार्किंग करून घ्यायची आहे. सेंटर म्हणजेच त्याचा मध्य, आणि हे बघा इथून आपल्याला कट करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. ठीक आहे, आता हे कटिंग झाल्यानंतर दोन्ही साईडला आपल्याला पट्टी लावायची आहे, म्हणजे ज्या पद्धतीने आपण हुक पट्टी आणि लूप पट्टी लावत असतो ना, सेम त्याच पद्धतीने लावून घ्यायची आहे. तर तुम्ही म्हणाल मग हे बॅक हुकचा आहे का, तर नाही, हा बॅक हुकचा नाही आहे, ही आपण नवीन स्टाईलची डिझाईन करणार आहोत, तर तुम्ही नीट लक्ष द्या. तर हे बघा, ह्या पट्ट्या कटिंग करून झाल्यानंतर या पद्धतीने फोल्ड करूयात. हे बघा, आधी हुक पट्टी लावणार आहोत म्हणून ती आपण वरच्या साईडने लावून घेऊयात. तर पाव इंचाचं मार्जिन किंवा टेपची एक लाईन शक्य असेल तर तेवढं मार्जिन पकडून ही पट्टी आपण जॉईन करून घेतलेली आहे. त्यानंतर हे बघा, ती आतल्या साईडला फोल्ड करून वरच्या साईडला आपल्याला दाबटीप देऊन घ्यायची आहे. तर हे बघा, दाबटीप देऊन झालेली आहे. त्यानंतर तो पुन्हा आतल्या साईडला फोल्ड करायचा आणि वरून आपल्याला एक टीप मारून घ्यायची, म्हणजे ते फिनिशिंगला छान दिसतं. तर हे बघा, हुकपट्टीसाठी की पट्टी आपण लावून घेतली आहे. आता दुसऱ्या साईडला आपण जशी लूप पट्टी लावतो तशीच लावून घ्यायची आहे. तर हे बघा, ती खालच्या साईडने ठेवायची आहे फोल्ड करून.
आणि पुन्हा पाव इंचाचं मार्जिन किंवा शक्य असल्यास एक लाईन टेपची तेवढं मार्जिन पकडून टीप मारून घ्यायची आहे आणि वरती आणि खाली दोन्ही साईडला फोल्ड करून ती पट्टी घ्यायची आहे, कारण की आपले गळा आणि कमरेचा साईड ऑलरेडी फिनिशिंग सहित रेडी आहे. त्यानंतर हे बघा या पद्धतीने आपण फोल्ड केलेले आहे आणि आपण टीप मारून घेऊयात. खालच्या साईडला सुद्धा आडवी टीप मारूयात म्हणजे ते फिनिशिंगला छान दिसेल. तर हे बघा आता दोन्ही साईडच्या पट्ट्या लावून झालेल्या आहेत. तर हे आपल्याला जॉईन करायचं, पण जॉईन करण्याच्या आधी बघा हे मी कटिंग करून घेतलेले आहे, तर ते अडीच बाय अडीचचे आहेत. याचे आपल्याला पोटली बटन्स बनवायचे आहेत. त्यात मी थर्मोकॉलचे बॉल घेतलेले आहेत, या पद्धतीने त्यात ठेवायचा, हे बघा प्रेस करायचा आणि त्याला मॅचिंग असा दोरा गुंडाळून घ्यायचा. तर जास्त पदर करायचे म्हणजे ते पोटली बटन्स व्यवस्थित रेडी होईल आणि पॅक होईल. तर हे बघा एक्स्ट्राचा कट करून अशा पद्धतीने ते पोटली बटन बनवून घेतलेलं आहे. सेम त्याच पद्धतीने अजून आपल्याला पोटली बटन्स बनवून घ्यायचे आहेत. तर हे पोटली बटन्स कसे बनवायचे हे मी तुम्हाला ज्या ज्यामध्ये ब्लाऊजची पोटली बटनची डिझाईन सांगितली आहे त्यामध्ये सुद्धा सांगितलेलं आहे आणि आज पुन्हा सुद्धा सांगितलेलं आहे. ठीक आहे. तर हे बघा सेम आता त्याच पद्धतीने आपण अजून सारे पोटली बटन्स बनवून घेतलेले आहेत. तर ते आता आपण बॅक नेकला लावून घेऊयात. तर हे बघा या पद्धतीने मध्ये टाकायचं आहे आपल्याला, हे बघा, आणि वरून आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. तर सगळेच आता आपण ठेवून तिथे टीप मारून घेऊयात. तर हे बघा हळूहळू टीप मारत मारत एक एक त्यामध्ये आपल्याला टाकत जायचं आहे. तर हे बघा सेम त्याच पद्धतीने आता सगळे आपण ठेवून त्यावर एक टीप मारून घेऊयात. तर हे बघा हे सगळे पोटली बटन्स आपले लावून झालेले आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता हे बघा एकदम एकसारखे असे लागले गेलेले आहे. ठीक आहे. त्यानंतर आता आपल्याला एक लेस लावायची आहे. तर हे बघा मी इथे ही डिझायनर लेस घेतलेली आहे आणि अजून एक गोल्डन आहे, तर ती पण तुम्हाला दाखवते. पण लेस लावण्याच्या आधी आपण इथे बॅक साईडला टक्स टाकून घेऊयात. तर हे बघा सेंटरपासून साडेचारला मार्किंग केली आणि जो उभा टक्स आहे तो चार इंचाचा घेतलेला आहे आणि साईडला तुम्हाला माहितीच आहे अर्धा अर्धा इंच घेतो. तर हे बघा जशी मार्किंग केलेली आहे तसं आता आपण टक्स टाकून घेऊयात आणि टक्सला डबल टिप द्यायची आहे जेणेकरून तो लवकर ओपन होत नाही, त्याचबरोबर तो फिनिशिंगला सुद्धा छान दिसतो. सेम त्याच पद्धतीने आता आपण दुसऱ्या साईडचा टक्स सुद्धा टाकून घेऊयात. तर हे बघा आता आपण दुसऱ्या साईडचा टक्स सुद्धा टाकून घेतलेला आहे. तर दोन्ही टक्स आपले झालेले आहेत व्यवस्थित. तर तुम्ही इथे बघू शकता फिनिशिंग पण छान आलेली आहे, एकदम परफेक्ट असे. ठीक आहे. तर हे बघा ही डिझायनर लेस आहे आणि अजून एक मी तुम्हाला गोल्डन कलरची दाखवते. तर जी मॅच होत असेल ती आपण लावूयात. तर तुम्ही पण तुमच्या आवडीनुसार कुठलीही लेस लावू शकतात. तर हे बघा काट आणि वर्क ते सगळं गोल्डन गोल्डन होते, त्यामुळे मग मी जी कलरमध्ये आहे ना तीच लावून घेते. हे बघा छान असं लुक येईल. तर ह्या पद्धतीने आता आपण ती लेस लावून घेऊयात. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार अशी कलरमध्ये डिझाईनची असेल तर तशी लावू शकतात किंवा गोल्डन असेल किंवा तुमच्या साडीला किंवा तुमच्या ब्लाऊजला मॅच होणारी कुठली पण तुमच्या आवडीनुसार लेस तुम्ही लावू शकतात. तर हे बघा लेसनी लावताना बघा या पद्धतीचा शेप द्यायचा आहे आपल्याला. जिथे आपण पोटले बटन्स लावलेले आहेत ना तिथून हे बघा खाली घेतले आणि परत कमरेच्या साईडला आपल्याला ही लेस कंटिन्यू लावून घ्यायची आहे.
तर हे बघा कमरेच्या साईडला सुद्धा लेस आपण लावून घेतलेली आहे. आता त्या लेसला आपल्याला डबल टिप द्यायची आहे. ही लेस ब्रॉड पण आहे, त्यामुळे मग काय होतं डबल टिप दिल्याने ती लेस व्यवस्थित पॅक लागली जाते आणि ती फिनिशिंगला पण छान दिसते. तर तुमची छोटी लेस असेल तरी शक्यतो डबल टिप मारून घ्यायची आहे. हे बघा आता सेम दुसऱ्या साईडला सुद्धा आपण त्याच पद्धतीने ती लेस लावून घेणार आहोत. हे बघा इथून सेंटरपासून परत आपल्याला ती फोल्ड करून घ्यायची आहे. तर मी मध्ये थोडासा स्पेस ठेवून ती लावून घेत आहे. आणि हे बघा आता सेम आपण त्याच पद्धतीने गळ्याला वरती सुद्धा ती लेस कंटिन्यू करून घेतलेली आहे. तर आता इकडच्या साईडच्या लेसला सुद्धा आपण डबल टिप देऊन घेणार आहोत, तर तुम्ही सुद्धा देऊन घ्यायची आहे. हे बघा ठीक आहे. तर आता व्यवस्थित आपली दोन्ही साईडला लेस लावून झालेली आहे. हे बघा मध्ये पोटली बटन्स पण झालेले आहेत. तर यानंतर आता आपल्याला इथे नॉट लावून घ्यायचे आहे. तर मी इथे गोल्डन कलरचे रेडीमेड not घेत आहे. आणि हे बघा हा जो उरलेला कपडा आहे तो मी त्रिकोणमध्ये कट करून घेत आहे अशा पद्धतीने. आणि अजून एक कट करून घेऊयात, कारण की आपल्याला दुसऱ्या साईडला पण लागणारच आहे. हे बघा आणि जो वर्कचा कपडा आहे तोच घेते, म्हणजे लटकनला छान असं लुक येईल, म्हणजे सिंपल लटकन असेल तरी छान दिसतील. आणि हे बघा खालच्या साईडने एक टिप मारून आपण ते फोल्ड करून घेतले, जेणेकरून ते फिनिशिंगला छान दिसेल, तिथून काही दोरे वगैरे निघणार नाही. आणि जसं आपण रेग्युलरचे त्रिकोणी लटकन बनवत असतो ना, सेम त्याच पद्धतीने हे बघा टिप मारून हे सरळ करून घेऊयात. तर बघा ते वर्कचे आहे म्हणून छान लुक आलेला आहे, म्हणूनच मग आपण सिंपलच असे बनवलेले आहे, तरी सुद्धा छान दिसतंय ते. तर हे बघा दुसऱ्या साईडचं लटकन सुद्धा आता रेडी झालेलं आहे. आता हे बघा दोन्ही लटकन झालेले आहे, छान असे दिसतात सुद्धा. तर सेंटरला कट करून घेऊयात, म्हणजे दोन्ही सेम होतील. आणि हे बघा साधारणतः दोन ते अडीच इंच खाली आपल्याला हे लटकन लावून घ्यायचे असतात. तर हे बघा एक साईडने लावून झालेले आहे. तर हे बघा सेम तीच मार्किंग दुसऱ्या साईडला करून घ्यायची, म्हणजे ते वर खाली वगैरे होणार नाही. तर बघा दोन्ही साईडने आता आपले हे लटकन लावून झालेले आहेत. तर मी तुम्हाला नॉट बांधून दाखवली, म्हणजे ते मला लुकसुद्धा लक्षात येईल. तर हे बघा हा आपला पूर्ण बॅक नेक स्टिच करून झालेला आहे. तो खूप छान असे लुक आलेला आहे. हे बघा मी तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा लेसमुळे पण लुक आलेला आहे, वर्क ऑलरेडी वर्क असलेला ब्लाऊज पीस पण होता आणि मध्ये आपण हे बघा छोटे छोटे मॅचिंग पोटली बटन्स बनवून घेतलेले आहे. त्यामुळे खूप म्हणजे खूप सुंदर असा ही ब्लाऊजची डिझाईन दिसत आहे. तर तुम्ही पण अशी ब्लाऊज डिझाईन तुमच्या कुठल्या पण पैठणी साडीवर सुद्धा शिवू शकतात. तर पद्धत पण अतिशय सोपी आहे की तुम्हाला इथे सहज जमेल. तर मी तुम्हाला हे अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप सांगितलेलं आहे, जेणेकरून हा व्हिडिओ बघून अशी ब्लाऊजची डिझाईन तुम्ही सुद्धा घरच्या घरी सहज शिवू शकाल. तर तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर तुम्हाला आपली डिझाईन आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. आणि ज्यावेळेस तुम्ही सबस्क्राईब कराल त्यावेळेस त्यासमोरील बेल आयकॉन हे नक्की प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओज टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर येईल. Okay, thank you.